आज जी काळजी घेतली जाते ना, ही गावातल्या ग्रामस्थांसाठी काळजी घेतली जाते, कारण की बिबट्याचा आपल्या पेंडखळे गावामध्ये ना चिपटेवाडी साईडला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. हे पूर्ण झाडी काढून घ्यावी लागणार आहे, कारण की जे येणारे जाणारे लोक आहेत बाईकने किंवा कारने किंवा चालत, तर बिबट्या आतमध्ये असेल तो दिसेल तरी ना, किंवा तो थांबणार नाही. झाडी असेल तर त्याच्यामध्ये थांबू शकतो. हे बघा, इथे साफ करतायत, त्याच्यानंतर तिथे साफ करतायत. नाही म्हटलं ना तरी दोनशे तीनशे मीटरपेक्षा जास्त, म्हणजे हा जो रस्ता आहे ना इथून ज्या फाट्यापर्यंत जिथे आमच्या मागे बिबटे लागले, म्हणजे हे जे कापतायत ना तिथून बिबटे मागे लागले आमच्या. चक्क आम्ही दोघं जण होतो, मी आणि संकेत किंद्रे होतो. अचानक इथे पिल्लं आली आणि वाघीण कुठून आली काय कळलंच नाही. आपण आता आहोत पेंडखळे गावामध्ये, चिपटेवाडी या रस्त्यावर आहोत. दोन्ही बाजूला झाडी आता कट करायला लागलेले आहेत, कारण की इथे बिबट्याचा मोठा वावर आहे. बरेच मंडळी आता एकत्र आलेले आहेत. एक सांगायचं म्हटलं की काही दिवसापूर्वी म्हणजे दहा तारखेला, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस इथून जे बिबटे आमच्या मागे लागले, बिबटे म्हणजे पिल्लं पण होती, तर तीन बिबटे आणि तीन पिल्लं, तर साधारण दोनशे तीनशे मीटर अंतर आमच्या मागे लागले. त्यानंतर गावातल्या ग्रामस्थांना पण जे बिबटे आहेत त्यांचं वास्तव्य बघायला मिळालं. तर सर्वांनी एक निर्णय घेतला आणि दोन्ही बाजूची जी झाडी आहेत ती कट करायची, जेणेकरून जो बिबट्या या झाडीमध्ये लपलेला असेल तर रात्रीच्या वेळी कोण प्रवास करणार आहेत तर त्यांना बघायला मिळेल. तर तसं ते रिटर्न पण जाऊ शकतात किंवा एक सेफ्टी म्हणून कटिंग करतायत. हे सर्व ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत आणि असं एकत्र येणं गरजेचं आहे. तर दादा, आता हे जे काम हाती घेतलेलं आहे तर आपल्या गावाच्या माध्यमातून होतं आहे का अन्य कोण व्यक्ती आपल्याला सपोर्ट करत आहे?
आता जो सेवा पंधरवडा आहे पंतप्रधान साहेबांचा, त्याच्यातून बी जे पी पक्षामार्फत आणि ग्रामस्थ इथले गावचे यांनी एकत्र येऊन ही झाडीवर मारायचं काम चालू आहे.
हां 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 एक सेफ्टी बाळगलेली आहे, कारण की आता इथे म्हटलं तर शंभर मीटरच्या अंतरावर शाळा आहे, पेंडखळे एक नंबर शाळा आहे. तर आता लहान मुलांनी सकाळी, कारण की आज सकाळी पण आज पटेरी बघण्यात आलेलं आहे, पण ते आता आहे की नाही तेही बघणं गरजेचं आहे. पटेरी होता किंवा बिबट्या होता, पण शेवटी तो वाघच आहे तो.
वाघच आहे.
हां, तर कारण की उद्या हल्ला होऊ नये, कोणाचं जीवितहानी होऊ नये, त्याच्यासाठी अगोदर काळजी घेणं गरजेचं आहे.
असेच लोकांनी एकत्र येऊन जर ही रस्त्या रस्ता असेल किंवा गावातील अन्य ठिकाणी म्हणजे ज्या आपले रहदारीचे मार्ग आहेत त्याच्यावर झाडीवर जर लोकांनी जर काढली तर त्या म्हणजे जो हा जो वा बिबट्यांचा वावर वगैरे आहे हा वावर कमी होण्यास मदत होईल.
हं. हे असं प्रत्येक गावातल्या मंडळींनी
हां, आणखी लोकांची म्हणजे एक त्याचबरोबर गावात स्वच्छता सुद्धा निर्माण होईल.
सगळ्यात प्रथम मी असं म्हणेन की माळीसाहेबांच्या कृपेमुळे या रस्त्याची दशा काय आहे हे अख्ख्या तालुक्याला कळलं. ह्या तालुक्याला कळल्यामुळे राजापूर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री मोहनजी घुमे आणि जिल्हा उपाध्यक्ष अभिजितजी गुरव यांनी हा तुमचा व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं त्यांचं संभाषण देखील झालं. त्यानंतर आमच्या या सगळ्या ग्रामस्थांशी चर्चा करून आपण एक प्रकारे आज सेवा पंधरवडा जो चालू आहे पंतप्रधान मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्याची एक काहीतरी त्यांच्या ज्या संकल्पना आहेत की जेणेकरून गावातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी काम केलं पाहिजे, त्या संकल्पनेतून हा आजचा हा जो उपक्रम चालू आहे हा त्या अभिजितजी गुरव आणि मोहनजी घुमे यांनी आम्हाला थोडं त्याला प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळे आजची ही साफसफाई त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
हं, हं. तर दादा, आता आपल्याकडे बिबटे जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळत आहेत. तर फॉरेस्ट खात्यामधून पण आपल्याला थोडेफार कॅमेरे वगैरे ट्रॅप करण्यासाठी आले होते, पण त्यामध्ये काही दिसलं नाही आहे. त्यांच्याकडून आता पूर्ण माहिती आलेली नाही आहे की दिसले की नाही दिसले कॅमेऱ्यामध्ये. तर आता अ, त्यांच्याकडे काही मागणी करावी लागणार आहे का आपल्याला अ, पिंजऱ्यासाठी किंवा अन्य अ, वस्तूसाठी?
पिंजऱ्याकरता आपण त्यांच्याकडे मागणी केली होती, परंतु कसं आहे, पिल्लं असल्या कारणाने पिंजरा लावणं त्यांना शक्य नाही आहे.
हं. हं, हं.
कारण जर पिल्लं पिल्लू जर त्याच्यामध्ये सापडलं तर ते वाघ पिसळण्याची शक्यता आहे, त्याकरता ते काय पिंजरे लावणार नाही आहेत. परंतु त्यांना हकलवणार लावण्याकरता फटाके वाजवणे किंवा लोकांना हाताशी धरून थोडंसं रानामध्ये घुसून जरा रान हलवणे, म्हणजे जेणेकरून ओरडाओरड करून त्यांना तिथून बाजूला होतील, याची दक्षता फक्त फॉरेस्ट खातेवाले घेणार आहेत असं आम्हाला कळतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
आता आज तागायत त्यांनी फक्त एक दोन वेळा आले, परत काय ते आमच्याकडे परत संपर्कात आलेले नाही.
तर त्यांनी पण थोडी फुल नाही पण पाकळी म्हणून ते आलेले आहेत, मदत केली त्यांनी.
हां, मदत केली.
तर आता त्यांनी जास्तीत जास्त यावं आणि म्हणजे प्रत्येक गावामध्ये जे सायटिंग होते अ, बिबट्याची हो किंवा अन्य गवेरेड्याची, तर तिथे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की जीव म्हटला, कारण की एक परिवार म्हटला एका व्यक्तीचा तरी कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की एकटा जो करता असेल आणि त्याला कोणी अटॅक केला तर मग मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की आमच्या इथे अनिल चिपटे याच्यावर अटॅक झाला आणि त्याचं नाही म्हटलं तरी आठ दहा दिवसाचं खूप नुकसान झालं त्याचं.
झालं.
पण ते नुकसान भरपाई अ, वन वन विभागाने द्यावे लवकरात लवकर.